नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून मी श्री तुलसीदास बावस्कर. आज आपण आलेलो आहे लोणवाडी, तालुका नांदुरा येथील प्रगतशील शेतकरी संतोष भाऊ उन्हाळे यांच्या शेतामध्ये. संतोष भाऊंनी आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे जे ग्रोग्रीन 9 खत आहे, हे खत आपल्या या केळी पिकासाठी वापरलं होतं. तर हे खत वापरून त्यांना आपल्या केळी पिकावरती काय काय बदल जाणवले, कोणकोणता फायदा झाला, हे आपण आता त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा आपल्या शेतकरी बांधवांना.
नमस्कार, माझं नाव संतोष मनोहर होनाडे, राहणार लोणवाडी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. माझा मोबाईल नंबर 9579265684. केळी लागवड केली तेव्हापासून हे ग्रीन 9 पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे हे तुलसीदास भावस्कार सर यांनी पूर्ण ट्रीटमेंट आपल्याला लागवडपासून तर आजपर्यंत हे घड पडेपर्यंत दिली. त्याच्यामध्ये ग्रो ग्रीन 9 खत, संजीवनीचे ॲम्पुल्स आणि न्यूट्रिग्रोच्या कॅना या केळीमध्ये सर्व म्हणजे यांच्याच सल्ल्यानुसार हे सर्व प्लॉट आपला हा असा तयार झालेला आहे. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
तर शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे ग्रोग्रीन 9 हे खत, ग्रोग्रीन 9 खताचे किती डोस झाले आपले? तीन वेळा.
तीन.
तीन वेळा ग्रोग्रीन 9 खत हजारी तीन बॅगाप्रमाणे आपण टाकलं. त्याच्यानंतर आपण हजारी एक can Nutrigrow सोडलं आणि दोन वेळा आपण संजीवनी ॲम्पूलची पोंगा भरणी केली होती, बरोबर? तर असे हे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे ग्रोग्रीन 9 आणि संजीवनी आणि न्यूट्रीग्रो हे वापरून एक जबरदस्त रिझल्ट या केळी पिकावरती आपण पाहू शकता.